शाह, लता धोडी, प्रियंका भरवाड, आशा हवालदार सिंग राजपूत, रुचिता ओजेश पाटील, विशाल माच्छी, पंकज जयस्वाल, रवींद्र कोरे, संदीप चौबळ, दीपिका दिलीप दुबळा, मिलिंद बारी, मुफीज मिर्झा या सर्व लोकांनी या ठिकाणी आपले उमेदवार मागे घेऊन आपल्या अधिकृत उमेदवारांना मदत केलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांचं ज्यांनी मागे घेतलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना हेही सांगतो, इथं या डहाणू नगर परिषदेवर परिवर्तनाचा भगवा विकासाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यावेळेस हे लोक ज्या लोकांनी योगदान दिलंय त्यांची देखील राजेंद्र आपल्याला त्यांची जाणीव ठेवून त्यांना पण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला न्याय द्यायचा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी न्याय द्यायचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज इथं सगळे उपस्थित आहेत. ए बाबा, पत्रकार लोकांनी जरा थोडा आमच्या लाडक्या बहिणींना जर दिसू दे. लाडक्या बहिणी इतिहास घडवतात, बरोबर ना? या महाराष्ट्रामध्ये सत्ता उलटून टाकण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणींनी केलं. लाडके भाऊ पण पाठीशी होते. आणि म्हणून माझ्या सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो की या डहाणूमध्ये समुद्र जितका मोठा आहे त्यापेक्षा इथल्या तुमच्या माणसांची मनं मोठी आहेत, मनं मोठी आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला भेटायला आलोय, संवाद साधायला आलोय, शुभेच्छा द्यायला आलोय. खरं म्हणजे गेले अनेक वर्ष मागासलेला तालुका आता विकासाच्या वाटेवर गेल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला मी द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून या सभेला एवढ्या प्रचंड गर्दी उसळली आहे, यावरून राजेंद्र माच्छी आणि त्याचे सर्व उमेदवार यांचा विजय पक्का आहे हे मला या ठिकाणी आपण दाखवून दिलेला आहे.